मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना मित्रांनो वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. माझा आवाज येत असेल एकदा क्लिअरली तर साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपला ऑडिओ आणि व्हिडिओ प्रॉपर कनेक्ट झालेलो आहोत. तर एकदा प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये आपल्या कमेंट करा. मित्रांनो, आपल्या या आजच्या फ्री ट्रेनिंगमध्ये मी प्रोफेसर रवींद्र भारती सर तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि तुम्ही तुम्ही सगळेजण वेळेवरती उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून मित्रांनो आभार व्यक्त करतो. जे मित्र मंडळी आपले जे मराठी आपले लोक आहेत की जे असे फर्स्ट टाइम आपल्या चॅनलवरती आलेले आहेत मराठी बांधव, तर अशा बांधवांना विनंती आहे माझी की आपला जो आपला हा जो चॅनल आहे, आपल्या चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी. आणि मित्रांनो ह्या आपल्या चॅनलवरती आपण दररोज रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार आपण फ्री ट्रेनिंग घेत असतो. तर हे नोट डाऊन करा सगळ्यांनी, सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ. आणि नवीन लोकांनी आपला चॅनल सबस्क्राईब करा लगेच आणि बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे दररोजचे जे फ्री ट्रेनिंग आहे ते तुमच्यापर्यंत मित्रांनो डेली बेसिस वरती पोहोचलं जाईल. आणि एक मिनिटामध्ये आपले बाकीचे मराठी बांधव कनेक्ट होईपर्यंत मित्रांनो तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून कनेक्ट झालेला आहात तर तुमचा जिल्हा मला एकदा चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करून सांगायचा आहे. कुठल्या जिल्ह्यामधून तुम्ही आता आपला लाईव्ह व्हिडिओ पाहत आहात तर तो एकदा मला चॅट बॉक्समध्ये तुमची सिटी, तुमचा जिल्हा प्रत्येकाने कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो आपल्या ह्या ट्रेनिंगसाठी, आपल्या सेमिनारसाठी नेहमी वही, पेन आणि हेडफोन हा एक सेटअप तयार ठेवायचा. म्हणजे काय होतं, आपल्याला मेन मेन मुद्दे लिहून घेता येतात आणि हेडफोन असेल तर व्यवस्थित ऐकायला येतं आणि सगळे टॉपिक वगैरे आपले क्लिअर होतात. कारण हा लर्निंग सेशन आहे मित्रांनो आणि लर्निंग जो माणूस शिकत राहणार तोच माणूस पुढे जाणार मित्रांनो, लक्षात घ्या. कारण काळ बदलत चाललाय, दररोज डेटा नवीन नवीन अपडेट होतोय, नवीन नवीन नॉलेज, नवीन नवीन टेक्नॉलॉजी येते मित्रांनो आणि आपण त्याच्याशी अवेअर असणं, त्याच्याशी अपडेट राहणं हे मित्रांनो आपल्यासाठी आजच्या काळामध्ये खूप गरजेचं आहे. तर चला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून आभार मित्रांनो. तर आजचा आपला टॉपिक आहे बोनस शेअर म्हणजे काय. आपण काल डिव्हिडंड म्हणजे काय आणि टॉप दहा डिव्हिडंड देणाऱ्या कंपन्या आपण मित्रांनो काल डिस्कस केल्या, बरोबर का नाही? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बोनस म्हणजे काय, बोनसचे फायदे आपण एकदम सविस्तर मध्ये डिटेलमध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो पाहणार आहोत, बरोबर का नाही? तर आता सगळ्यांना माहिती आहे, आपण काल जसं डिस्कस केलं की बाबा कंपनी डिव्हिडंड देते, बोनस देते, बरोबर का नाही? तर ते पैसा कुठून येतो? तर मित्रांनो ज्यावेळेस कंपनीला प्रॉफिट होतो तर त्या प्रॉफिट मधले कंपनी सगळेच पैसे काय डिव्हिडंड किंवा बोनस म्हणून वाटत नाही. तर काय होतं, एक सरप्लस आणि रिझर्व्ह, कंपनीच्या अकाउंटमध्ये सरप्लस आणि रिझर्व्ह म्हणून हा एक कॉलम असतो कंपनीच्या लायबिलिटीज कॉलम मध्ये. कारण कंपनी ही एक सुद्धा एक वेगळी एंटिटी आहे मित्रांनो, एक आर्टिफिशियल व्यक्ती आहे. कंपनी सुद्धा एक प्रकारची व्यक्ती आहे आणि शेअर होल्डर हे प्रमोटर हे वेगळे व्यक्ती आहेत, लक्षात घ्या.
कंपनी सुद्धा एक प्रकारची आर्टिफिशियल व्यक्तीच समजली जाते. ह्याच्यामध्ये मला वाटतं कॉमर्सच्या ह्याच्यामध्ये डेफिनेशनच वाटतं मला वाटतं कॉमर्सच्या ह्याच्यामध्ये की company is an artificial entity, बरोबर का नाही? एक आर्टिफिशियल ह्युमन बिंग आहे कंपनी, म्हणजे एक आर्टिफिशियल एंटिटी आहे आणि एक प्रकारची आर्टिफिशियल व्यक्ती म्हणून कंपनीला संबोधलं जातं मित्रांनो कॉमर्सच्या लँग्वेजमध्ये, फायनान्सच्या लँग्वेजमध्ये. तर ज्या भावना असतात, मला बोलायला आवडतं, लोकांशी रिलेशन बिल्ड करायला आवडतं, त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला हे करावं लागेल. त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं ह्या गोष्टी मला सुरुवातीला बोलणं थोडंसं बरं वाटतं. चल तर आपला मित्रांनो बोनस. आता बोनस म्हणजे काय आणि बोनस मिळतो कुठून, बरोबर काय? बोनस म्हणजे काय तर free shares. Hello, bonus share मिळणे म्हणजे काय? फ्रीमध्ये शून्य अमाऊंट भरून न भरताही आपल्या अकाउंटला शेअर मिळणे, त्याला म्हणायचं बोनस शेअर. बोनस शेअर हा कसा असतो? फ्रीमध्ये असतो. आणि फ्री म्हटलं की आपल्याला बरं वाटतं, फ्री मधलं गिफ्ट, फ्रीमध्ये कोणी काही दिलं तर आपल्याला खूप मित्रांनो चांगलं वाटतं, बरोबर का नाही? कारण फ्री मधलं एखादा आपल्याला एकावर एक आपल्याला फ्री काही ऑफर असतील, काही हे असेल तर आपण काय करतो, आपला एक बाईंग त्याच्यामध्ये आपली एक बाईंग व्ह्यू आपला काय होतो, वाढतो. तर त्याच्यामध्ये मित्रांनो फ्रीमध्ये मिळालेली गोष्ट असते, तर सगळ्यात महत्वाचं शून्य किमतीमध्ये आपल्याला तो शेअर मिळतो, लक्षामध्ये. तर बोनस शेअर म्हणजे काय? फ्रीमध्ये मिळालेले शेअर्स. आता हे बोनस शेअर येतात कुठून? तर मी जसं म्हटलं तुम्हाला कंपनीला जो प्रॉफिट होतो तर त्यातून कंपनी काय करते, reserve and surplus, reserve and surplus कंपनीच्या अकाउंटमध्ये जमा राहतात लायबिलिटीच्या कॉलममध्ये. ऍसेटचा कॉलम असतो कंपनीचा वेगळा आणि लायबिलिटीचा कॉलम असतो. बॅलन्स शीट माहिती असेल तुम्हाला बघा, ते सगळं इक्वल टॅली करावं लागतं. आता चला त्याच्यामध्ये आपल्याला डिटेलमध्ये शिरायचं नाही, आपल्याला सोप्या भाषेमध्ये बोनस म्हणजे काय आणि त्याचे फायदे हे आपल्याला समजून घ्यायचे. माझं कामच आहे सोप्या भाषेत शिकवायचं, कारण एकच गोष्ट आपण कॉम्प्लिकेटेड करून सुद्धा सांगू शकतो आणि खूप सोपी करून सुद्धा सांगू शकतो मित्रांनो. बरेच लोक हे आमकं तमकं फलानं हेंग टेंग असं काही टेक्निकल लँग्वेजमध्ये सांगून टाकतात आणि लोकांना कन्फ्युज करतात. तर मित्रांनो मला त्या गोष्टी आवडत नाही. मला सिम्पल, सोबर आणि सुटसुटीत सांगायला आवडतं आपल्या सोप्या मराठी भाषेमध्ये, जसं कळेल ह्या भाषेमध्ये मित्रांनो मला सांगायला आवडतं. तर बोनस शेअर म्हणजे काय? तर फ्री मधले शेअर, एकही रुपया न भरता आपल्या अकाउंटला मिळालेले शेअर्स म्हणजे बोनस शेअर. आता हे बोनस शेअर्स येतात कुठून? तर रिझर्व्ह आणि सरप्लस, कंपनीचे जे प्रॉफिट कंपनी डिव्हिडंड म्हणून वाटत नाही, ते प्रॉफिट कंपनीमध्ये शिल्लक राहतं, तसंच तसंच शिल्लक राहतं. आणि मग एक कंपनी काय करते, एक तर तो प्रॉफिट रिझर्व्ह आणि सरप्लसची जी अमाऊंट आहे ती अमाऊंट एकदा कंपनी नवीन एक्सपान्शनसाठी लावते, किंवा एकतर त्याच्यामधून डिव्हिडंड देते, किंवा एकतर त्याच्यामधून बोनस शेअर डिक्लेअर करते. ह्या तीनच गोष्टी रिझर्व्ह अँड सरप्लस सोबत मित्रांनो कंपनी करत असते. आता आता बोनसचा शेअर समजा एखाद्या कंपनीने मित्रांनो एखाद्या कंपनीने बोनस डिक्लेअर केला, बरोबर का नाही? समजा एक्स वाय झेड कंपनी आणि एखाद्या कंपनीने one is to one bonus declare केला. आता हे लक्षात घ्या, one is to one, one is to three किंवा थ्री एस टू वन असे वेगवेगळे असतं ना, म्हणजे तुमच्या लक्षात येईल, बरोबर का नाही? वन एस टू वन लेफ्टला आणि राईटला असे दोन कॉलम असतात बघा त्याच्यामध्ये.
लेफ्टला आणि राईटला one one is to one किंवा three is to one, four is to one. आता फोर एस टू वन म्हणजे काय की चार शेअर बोनस मिळाले एका शेअरवरती, बरोबर का नाही? म्हणजे उजवीकडे असतं ते ओरिजिनल आपले शेअर्स आणि डावीकडे असतं ते आपल्याला बोनस मिळालेले शेअर्स. हे लिहून ठेवा सगळ्यांनी, हे गुणोत्तर लक्षात येत नाही बऱ्याच लोकांना, हे गुणोत्तर लिहून घ्या. समजा फोर एस टू वन लिहा, चला फोर डबल कोलन मध्ये आणि one, four is to one लिहिलं सगळ्यांनी, नोट डाऊन केलं, एकदा ओके अशी कमेंट करा. Four S to one. आता हे फोर काय आहेत, डाव्या साईडला हे बोनस शेअर्स आहेत मिळालेले, डाव्या साईडला काय आहेत आपल्याला बोनस शेअर्स आहेत मिळालेले, आणि उजव्या साईडला काय असतं, उजव्या साईडला आपले ओरिजिनल शेअर्स. हे लिहून घ्या व्यवस्थित, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ratio. Four is to one म्हणजे काय, चार शेअर बोनस मिळाले एका शेअरच्या पाठीमागे. टू एस टू वन म्हणजे दोन शेअर बोनस मिळाले एका शेअरच्या पाठीमागे. थ्री एस टू वन म्हणजे तीन शेअर बोनस मिळाले एका शेअरच्या पाठीमागे. लिहिलं सगळ्यांनी, लक्षात आलं हे गुणोत्तर लक्षात आलं सगळ्यांच्या, लिहून घेतलं सगळ्यांनी? एकदम सोप्या भाषेमध्ये आपल्याला शिकायचंय बोनस म्हणजे काय आज. तर प्रत्येकाने एकदा ओके अशी मला प्रत्येकाची मित्रांनो कमेंट आली पाहिजे. तर लक्षात आलं सगळ्यांच्या. आता कंपनी बोनस देते कुठून, तर रिझर्व्ह आणि सरप्लस अमाऊंट मधून कंपनी बोनस देते. आता समजा मित्रांनो आपल्याला एखादा शेअर आहे, समजा एखाद्या शेअरची किंमत आहे समजा अं, हजार रुपये. आता बघा लक्षात घ्या, आता एक्स वाय झेड कंपनी आहे आणि एक्स वाय झेड कंपनीच्या शेअरची किंमत आहे हजार रुपये, आणि कंपनीने काय केलं, four is to four is to one bonus दिला. लक्ष द्या नीट, आता आता नीट लक्ष द्या, महत्वाचा टॉपिक आहे, आता इम्पॉर्टंट टॉपिक आहे. थोडंसं कन्फ्युज झाल्यासारखं वाटेल पण लिहून घ्या, लक्ष ठेवा म्हणजे बरोबर कळेल. आता एक्स वाय झेड कंपनी आहे, लिहून घ्या, एक्स वाय झेड कंपनी आहे, तिचा रेट आहे, प्राइस आहे एक हजार रुपये. एक्स वाय झेड कंपनी आहे, तिची प्राइस चालली आहे C M P, current market price आहे हजार रुपये आणि तिची फेस व्हॅल्यू आहे दहा रुपये. हॅलो, फेस व्हॅल्यू किती आहे दहा रुपये आणि करंट मार्केट प्राइस किती आहे हजार रुपये. फेस व्हॅल्यू म्हणजे कंपनीने ज्यावेळेस आयपीओ लॉन्च केला त्यावेळेस कंपनीला एक फेस व्हॅल्यू डिक्लेअर करावी लागते पेड अप कॅपिटलसाठी. तर ते डिटेलमध्ये आपल्याला जायचं नाही. एक face value plus premium is equal to शेअरची प्राइस असं एक लिहून घ्या. आत्ताच्या शेअरच्या किमतीमध्ये रेट कसा असतो माहितीये तुम्हाला, एक फेस व्हॅल्यू दहा रुपये प्लस नऊशे नव्वद प्रीमियम आणि शेअरची प्राइस झाली एक हजार रुपये. आलं लक्षामध्ये? आता फेस व्हॅल्यू दहा रुपये, कंपनीने कंपनीची current market face value is equal to ten rupees असं लिहा, face value is equal to ten rupees आणि सीएमपी म्हणजे शेअरची current market price is equal to one thousand, एक हजार रुपये. आलं लक्षामध्ये? आणि कंपनीने बोनस दिला फोर एस टू वन, कंपनीने बोनस किती दिला फोर एस टू वन, म्हणजे एका शेअरच्या पाठीमागे चार शेअर कंपनीने काय दिला, बोनस दिला, बरोबर? म्हणजे टोटल शेअर किती झाले, पाच शेअर झाले. रेशो किती झाला टोटल शेअर तुमच्याकडे, टोटल शेअर झाले तुमच्याकडे पाच.
एक शेअर होता, चार बोनस दिले, म्हणजे टोटल शेअर्स किती झाले आता तुमच्याकडे? ज्याच्याकडे एक शेअर होता त्याच्याकडे किती शेअर झाले टोटल? टोटल शेअर झाले त्याच्याकडे पाच. आता बघा, ओरिजिनल किंमत किती होती? ओरिजिनल किंमत होती हजार रुपये. चालू करंट मार्केट प्राइस किती होती मित्रांनो? करंट मार्केट प्राइस होती हजार रुपये, बरोबर. आता हजार रुपये प्राइस होती. ज्यावेळेस four is to one bonus दिला कंपनीने त्यावेळेस काय झालं, टोटल पाच शेअर झाले. त्याच्यामुळे जो हजारचा रेट आहे ना, हजारचा रेट तो येतो दोनशे वर. हॅलो, लक्ष द्या, हजाराचा रेट कितीवर आला? दोनशे वर आला. आता म्हणजे काय झालं, कंपनीचा रेट दोनशे आला, म्हणजे ज्याच्याकडं एक शेअर होता तरी पण हजार रुपयेच आपल्याकडे कंपनीचं मार्केट कॅपिटल होतं, आणि पाच शेअर जरी झाले बोनस तरी पण हजार रुपयेच, म्हणजे दोनशे गुणिले पाच तरी पण काय झालं, हजारच रुपये आपल्या ह्याचं व्हॅल्युएशन आहे, आपल्या शेअरचं व्हॅल्युएशन आहे. मग मग बोनस दिल्याला फायदा काय? हॅलो, बऱ्याच लोकांना हे लक्षात येत नाही, यार बोनस दिला की शेअरच्या किमती खाली येतात, मग नेमका बोनसचा फायदा काय, बरोबर का नाही? हा प्रश्न बऱ्याच लोकांना पडतो. तर मला सांगा बरं कमेंट करून, कोणाला माहिती आहे बोनसचा फायदा काय? जर शेअरचा रेट जर खाली पडतो बोनस दिल्यानंतर, त्या पटीमध्ये, ज्या पटीमध्ये फ्री मधले बोनसचे शेअर मिळतात त्या पटीमध्ये शेअरच्या प्राइस किमती खाली येतात, मग नेमका बोनसचा फायदा काय हे कोणाला माहिती आहे? एकदा मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. ज्यांना माहिती असेल त्यांनी चॅट बॉक्समध्ये एकदा कमेंट करा, आणि ज्यांना माहिती नाही त्यांनी एकदा नो असं चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की हे आपल्या लक्षात येईल की मला कळेल की तुमच्यापैकी किती लोकांना माहिती आहे. हे बऱ्यापैकी थोडंसं एक मला ही अंदाज येऊन जाईल. आता लक्षात आलं मित्रांनो तुमच्या? तर मित्रांनो बोनसचा फायदा काय, तर आपल्याला जे चार शेअर मिळतात ना एक्स्ट्रा बोनस, चार शेअर, त्याची जी फेस व्हॅल्यू असते ना दहा रुपये, ती आपल्या प्रॉफिटमध्ये येते. ते आपल्याला काय होते, त्याचा आपल्याला फायदा होतो. हॅलो, लक्षात घ्या, ते चाळीस रुपयाचा फायदा होतो आपल्याला. जी फेस व्हॅल्यू आहे ना, तर ती फेस व्हॅल्यू आपल्या नावावरती येते, लक्षात घ्या. तो एक मेजर फायदा, आपल्याला फेस व्हॅल्यू भरावी लागत नाही. लक्षात आला तुमच्या? म्हणजे आपल्याला ज्यावेळेस बोनस शेअर मिळतात त्यावेळेस शेअरच्या किमती जरी खाली आल्या त्या प्रपोर्शन मध्ये, त्या ह्याच्यामध्ये रेशोमध्ये, पण मित्रांनो आपल्याला काय होतंय, शेअरची किंमत कमी होते पण आपल्याला ती फेस व्हॅल्यू मिळते. म्हणजे दहा रुपये म्हणजे चाळीस रुपये काय झालं ऍक्च्युअल मध्ये आपल्या अकाउंटला प्रॉफिट झाला. आपल्या आपल्या नावावरती चार शेअर एक्स्ट्रा मिळाले आणि आपल्या अकाउंटला तो फेस व्हॅल्यूचा प्रॉफिट झाला. लक्षात येत आहे? कारण ती फेस व्हॅल्यू आपल्याला पे नाही करावं लागत, ती फेस व्हॅल्यू रिझर्व्ह आणि सरप्लस मधून मित्रांनो पे होत असते. आपल्याला शून्य रुपये, आपल्याला शून्यामध्ये शून्य रुपयामध्ये आपल्याला शेअर फ्री मध्ये मिळतो बोनस शेअर. मग आपल्याला चार शेअर कसे मिळाले, आपल्याला फ्री मध्ये मिळाले. आलं लक्षामध्ये? आणि त्याची फेस व्हॅल्यू ही रिझर्व्ह आणि सरप्लस मधून मित्रांनो ती कव्हर करून घेतली जाते कंपनीकडनं. आलं लक्षामध्ये? मग तो एक आपल्याला सगळ्यात महत्वाचा बेनिफिट, तो एक सगळ्यात महत्वाचा, तो एक पहिला फायदा बोनस शेअरचा. आणि दुसरा आणि सगळ्यात इम्पॉर्टंट फायदा म्हणजे ज्यावेळेस शेअरच्या किमती खाली येतात, जे बोनस शेअर दिल्यानंतर शेअरचा स्प्लिट होतो तो शेअर, त्या रेशोमध्ये काय होतो, तो शेअर स्प्लिट होतो आणि दोनशे रुपये, हजार रुपयाचा शेअर दोनशे झाला की मग काय होतं, जे रिटेल इन्व्हेस्टर आहे, जे सर्वसामान्य लोक आहेत, त्यांची बाईंग बाईंग त्यांचं ग्रीड वाढते, त्यांची बाईंगची ग्रीड काय होते वाढते की यार आता स्वस्तामध्ये शेअर मिळतोय, स्वस्त झाला, बरोबर का नाही? आणि तो ज्यावेळेस शेअर कंपनी बोनस देते त्यावेळेस पॉझिटिव्ह सेंटिमेंट येतात मार्केट मार्केटमध्ये. सेंटिमेंट कसे जातात त्या कंपनीविषयी पॉझिटिव्ह सेंटिमेंट जातात आणि लोकांना अफोर्डेबल प्राइस मध्ये तो शेअर मिळतो, बरोबर का नाही? आता बघा रिलायन्सचा समजा ऍव्हरेज, रिलायन्सचा ऍव्हरेज जर आपण किंमत पाहिली तर समजा दोन हजार रुपये आता रिलायन्स इंडस्ट्रीची, आणि रिलायन्स इंडस्ट्रीने जर बोनस दिला समजा किंवा स्प्लिट केला आणि तो शेअर जर दोनशेवर आणला तर मित्रांनो किती लोक बाय करतील, कारण दोन हजाराचा शेअर सगळ्यांनाच बाय करायला कॅपॅसिटी नसते. तर रिटेल इन्व्हेस्टरचं आपले इंडियन सायकोलॉजी काय, इंडियन मेंटॅलिटी काय, किंवा स्वस्तामधले शेअर लोक खरेदी करतात जास्त रिटेल इन्व्हेस्टर. आणि मित्रांनो हे सगळ्यात चुकीचं आहे. त्याच्यामुळे आपले लोक काय करतात, आपले नवीन लोक पेनी स्टॉकमध्ये स्वस्तामधल्या कंपन्यांमध्ये खरेदी करतात आणि मग ते फसून जातात. लक्षात घ्या मित्रांनो, जेवढं महाग तेवढं चांगलं हे लक्षात ठेवा, कधीही लक्षात ठेवायचं, जेवढं महाग तेवढं चांगलं क्वालिटी हे नेहमी लक्षात घ्या, कारण कुठल्याही गोष्टीला आपण मार्केट पे करत नाही हे लक्षात घ्या. तर सांगायचं तात्पर्य काय की मित्रांनो बोनस दिला की आपल्या इंडियन सायकोलॉजी प्रमाणे लोकांना अफोर्डेबल प्राइस मध्ये तो शेअर मिळतो आणि त्यामुळे बाईंग ग्रीड लोकांची वाढते आणि त्याच्यामध्ये बाईंग लोकांच्या त्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणावरती बाईंग येतं आणि एक दोन तीन महिन्यामध्ये परत रेट त्या शेअरच्या जवळपास एक वीस तीस टक्के तो शेअर कव्हर होतो बोनस दिल्यानंतर. हे एक आपल्या एक सेंटिमेंट असतात मार्केटचे आणि एक पॉझिटिव्ह सायकोलॉजी बोनस दिल्यानंतर त्या कंपनीबद्दल डेव्हलप होते. आणि हे अशा प्रकारे हे दोन मेजर फायदे आहेत बोनसचे फायदे. लक्षात आलं सगळ्यात दोन बोनसचे दोन मेजर फायदे. तर बोनसचे मेजर फायदे म्हणजे आपली शेअरची क्वांटिटी वाढते, आपल्या शेअर मधले आपल्या अकाउंटला डीमॅटमध्ये जे शेअर असतात त्या शेअरची क्वांटिटी वाढते आणि शेअरची क्वांटिटी वाढली की शेअर होल्डरचा कॉन्फिडन्स वाढतो, बरोबर का नाही? जिथं आपल्याला जिथं आपल्याकडे दहा शेअर असतात, शंभर शेअर असतात तिथे चारशे आले, जिथे आपल्याकडे एक लाख शेअर असतात तिथे चार लाख शेअर आले, पाच लाख शेअर झाले की आपला कॉन्फिडन्स कसा होतो, एकदम वाढतो आणि मार्केटमध्ये एक पॉझिटिव्ह सेंटिमेंट जातात. आणि आपल्या इंडियामध्ये जसं सायकोलॉजी आहे, इंडियन रिटेल सायकोलॉजी, त्याच्यामुळे लोक जास्तीत प्रमाणावर त्या शेअरवरती बाईंग करतात आणि त्याची त्या त्या कंपनीमध्ये काय होते, लिक्विडिटी वाढते. लिक्विडिटी वाढल्यामुळे त्या कंपनीच्या शेअरच्या मध्ये प्राइस काय होते, लिफ्ट होते आणि त्याच्यामध्ये शेअर होल्डरला चांगला मोठा त्याच्यामध्ये बेनिफिट होतो. आलं लक्षामध्ये? आणि बोनस शेअर दिल्यापासून कमी एक वर्षभर शेअर विकत जाऊ नका, हे एक लक्षात घ्या. बोनस शेअर मिळाल्यानंतर एक वर्ष तरी कमीत कमी शेअर्स विकायचे नाहीत, कारण काय होतं मग त्याच्यावरती बोनस दिलेल्या तारखेपासून एक वर्षाच्या आत जर आपण शेअर विकले तर त्याच्यावरती शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागतो आपल्याला, हे एक लक्षात ठेवा. त्याच्यावरती शॉर्ट टर्म कॅपिटल गेन लागतो आपल्याला, कारण आपल्याला शून्य किमतीत शेअर मिळालेला आहे आणि ती शेअरची पूर्ण जी काय प्राइस आहे तो सगळा आपला नेट प्रॉफिट पकडला जातो आणि मग त्या नेट प्रॉफिटवरती आपल्याला पंधरा टक्के टॅक्स लागतो. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे काय करायचंय, एक वर्षानंतर शेअर विकायचे आपल्याला. किती बोनस दिल्यानंतर एक वर्षानंतर शेअर जरी विकले तुम्ही तरी हरकत नाही. बोनस दिल्यानंतर एक वर्ष कमीत कमी शेअर विकायचा नाही, प्रॉफिट बुक करायचा नाही. कारण काय होतं, लॉंग टर्म कॅपिटल गेन आपल्या तुम्हाला माहिती आहे आता दहा टक्के लॉंग टर्म कॅपिटल गेन आहे आणि एक लाखापर्यंत टॅक्स फ्री आहे आणि एक लाखाच्या पुढे दहा टक्के लॉंग टर्म कॅपिटल गेन आहे. त्याच्यामुळे एक वर्ष आपल्याला काय करायचंय, कमीत कमी बोनस दिल्यानंतर आपल्याला शेअर होल्ड करायचे आणि एक वर्षानंतर तुम्हाला वाटले विकायचे विका, नाहीतर न विकलेले चांगलेच. मित्रांनो, मी लाईफमध्ये एक स्वतःला एक वचन केलेलं आहे, स्वतःला वचन दिलेलं आहे की प्लसचं बटन दाबल, मायनसचं बटन, सेल सेलचं बटन दाबणार नाही. जोपर्यंत आयुष्यामध्ये एक्स्ट्रीम वेळ येत नाही, खूपच संकट येत नाही माझ्यावरती मोठं, तोपर्यंत सेलचं बटन दाबणार नाही, हे मी स्वतःला वचन दिलेलं आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आज वॉरन बफेट सरांचा सात लाख कोटीचा पोर्टफोलिओ का झाला? तर त्या व्यक्तीने अजून जास्त सेलचं बटन बऱ्याच वेळा आतापर्यंत अकरा वर्षाच्या वयामध्ये असताना घेतलेले शेअर आहेत, अजून सेलचं बटन दाबलं नाही म्हणून त्या स्टेजला व्यक्ती आहे मित्रांनो. आपण शंभरचा एकशे वीस झाला एमआरएफ तर लगेच विकून टाकतो आणि मग एमआरएफ सत्तर हजार होतो आणि आपण नंतर म्हणतो यार मी उगाच विकला, बरोबर का नाही? आपण प्रॉफिट प्रॉफिट बुक करायला आपण गडबड गडबड करतो आणि लॉस मध्ये तसेच ठेवतो आपण, आपण उलट करतो, लक्षात घ्या. लंगडे घोडे पाळतो आणि पळणारे घोडे आपण विकून टाकतो मित्रांनो. हा आपला प्रॉब्लेम आहे, हा रिटेल इन्व्हेस्टरचा प्रॉब्लेम आहे, हा अर्धवट नॉलेजचा प्रॉब्लेम आहे मित्रांनो, लक्षात घ्या. प्रोफेशनल नॉलेज असलं पाहिजे शेअर मार्केटमध्ये, शेअर ट्रेडिंग करताना, इन्व्हेस्टमेंट करताना स्ट्रॅटजी असल्या पाहिजे. आणि म्हणून मी लोकांना सांगत असतो मित्रांनो की तुम्हाला जर शक्य असेल तर आपला एक वर्षाचा ऑनलाईन शेअर मार्केटचा कोर्स आहे, आपल्या कोर्सचं नाव आहे Master in Trading and Investment. आपला एक वर्षाचा ऑनलाईन घरी बसून तुम्ही कोर्स अटेंड करू शकता आणि कोर्स सुरू झाल्यानंतर एक आठ ते पंधरा दिवसामध्येच तुम्ही प्रॅक्टिकल ट्रेडिंग सुद्धा मित्रांनो सुरू करू शकता, इंटरडे ट्रेडिंग सुद्धा सुरू करू शकता आणि स्ट्रॅटजी वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला प्रॉपरली त्याच्यामध्ये कनेक्ट केल्या जातील. तर तुम्हाला कोर्सला जर ऍडमिशन घ्यायचं असेल तर एक नंबर नोट डाऊन करा, सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, सत्तर सत्तावन्न दहा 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 हा आपला आपल्या ह्याचा सेमिनार, आपला एक नंबर घ्या, भारती कोर्स नावाने तो सेव्ह करा आणि व्हॉट्सअपवर हाय करा त्या नंबरवरती, तुम्हाला कोर्सची माहिती मिळेल किंवा उद्या फोनवरती विचारा. तर सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर नोट डाऊन करा आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी प्रोफेशनली शेअर मार्केट शिकून मग शेअर मार्केटमध्ये व्यवस्थित काम करा. आता मित्रांनो बोनस शेअरचं तुम्हाला हे लक्षात आलं, बोनस शेअरचे फायदे, बोनस शेअर म्हणजे काय. आता तुम्हाला एक उदाहरण देतो, मला तुम्हाला एक उदाहरण दाखवायचे की बोनस शेअर मध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे मिळतात, बोनस शेअर मध्ये कशा पद्धतीने आपल्याला हे मिळतं, त्याचं एक एक्झाम्पल आपल्याला पाहायचं आहे. आता ते एक्झाम्पल तुम्हाला पाहण्यासाठी मी तुम्हाला एक स्क्रीन शेअर करतो. तर मी तुमच्यासोबत स्क्रीन शेअर करतो, सगळ्यांनी एकदा स्क्रीन दिसत असेल तर एकदा मला ओके अशी कमेंट करा. सगळ्यांना स्क्रीन दिसत असेल प्रॉपरली तर मला एकदा ओके अशी कमेंट करा. बघा इथं आपण एक उदाहरण घेतलेलं आहे, स्क्रीनवरती एक एक्झाम्पल घेतलेलं आहे बघा इथं. तर दिसतंय सगळ्यांना? तर ते दिसतंय सगळ्यांना एक्झाम्पल? Yes, okay. तर ओके अशी कमेंट करा सगळ्यांनी, एकदा दिसत असेल तर स्क्रीन शेअर झाले असेल तर एकदा ओके अशी कमेंट करा, म्हणजे आपल्या लक्षात येईल. तर आपल्याला उदाहरणाद्वारे पाहायचंय. आता तुम्हाला सांग बघा इथे बघा इन्फोसिस कंपनी आहे, इन्फोसिस कंपनीचा एकोणीसशे त्र्याण्णव ला आयपीओ आला, बरोबर का नाही? एकोणीसशे त्र्याण्णव ला इन्फोसिस कंपनीचा आयपीओ आला आणि आयपीओ आल्यानंतर बघा त्या शेअरची किंमत किती होती? फेस व्हॅल्यू होती दहा रुपये. फेस व्हॅल्यू किती होते? दहा रुपये. आणि प्रीमियम किती होता? ऐंशी रुपये. म्हणजे नव्वद रुपये टोटल शेअरची प्राइस होते बघा. आणि ज्याने शंभर शेअर घेतले, ज्याने शंभर शेअर घेतले त्याच्याकडे किती शेअर आले? ज्याने शंभर शेअर्स घेतले त्याच्याकडं नऊ हजार रुपये लागले त्याला. किती इन्व्हेस्टमेंट लागले टोटल? नऊ हजार रुपये. आता बघा एकोणीसशे चौऱ्याण्णव ला बोनस दिला. एकोणीसशे चौऱ्याण्णव ला बोनस किती दिला? वन एस टू वन, म्हणजे शंभर शेअर होते त्याचे किती झाले? दोनशे शेअर. परत एकोणीसशे सत्त्याण्णव ला बोनस दिला वन एस टू वन, म्हणजे ज्याच्याकडे दोनशे शेअर होते त्याचे झाले चारशे शेअर. परत एकोणीसशे नव्याण्णव ला बोनस दिला वन एस टू वन, म्हणजे ज्याच्याकडे आठशे शेअर होते त्याच्याकडे चारशे शेअर होते त्याच्याकडे झाले आठशे शेअर्स. आता दोन हजार दोन हजार साली मित्रांनो स्प्लिट केला टेन एस टू फाईव्ह, म्हणजे ज्याच्याकडे पाच शेअर होते त्याला जे दहा शेअर झाले, म्हणजे ज्याचे डबल शेअर झाले. म्हणजे ज्याच्याकडे आठशे शेअर आठशे शेअर होते त्याच्याकडे झाले सोळाशे शेअर. परत बोनस दिला थ्री एस टू वन, म्हणजे काय तीन शेअर बोनस मिळाले एका शेअरच्या पाठीमागे, म्हणजे सोळाशे शेअर होते त्याच्याकडे किती झाले? सोळा त्रिक अठ्ठेचाळीस, चार हजार आठशे शेअर अजून बोनस मिळाले, म्हणजे त्याच्याकडे टोटल झाले सहा हजार चारशे शेअर्स. परत one S to one bonus दिला, परत झाले बारा हजार आठशे शेअर. परत दोन हजार चौदा साली one S to one bonus दिला, परत झाले पंचवीस हजार सहाशे शेअर. परत दोन हजार पंधराला one S to one bonus दिला, बरोबर का नाही, त्याच्याकडे झाले एकावन्न हजार दोनशे शेअर्स. आणि दोन हजार एकोणीसला परत मित्रांनो one S to one bonus दिलाय आणि झाले त्याचे. आता ते ह्याच्यामध्ये स्लाइडमध्ये नाहीये, आता जस्ट आता फक्त दोन हजार पंधरा पर्यंतच बोनस पकडा, मग तुम्हाला दोन हजार एकोणीसचं मी कॅल्क्युलेशन सांगतो. आता बघा म्हणजे ज्याच्याकडे शंभर शेअर होते त्याच्याकडे झाले एकावन्न हजार दोनशे शेअर. आणि आजचं जर दोन हजार एकोणीसचा बोनस जर पाहिला एकावन्न हजार गुणिले दोनशे, one S to one bonus दिलेला आहे. मग त्याचा जर शेअरची प्राइस आपण जर पाहिलं तर टोटल एकावन्न हजार म्हणजे एक लाख दोन हजार चारशे शेअर झाले. किती झाले टोटल शेअर्स? एक लाख दोन हजार चारशे शेअर झाले मित्रांनो टोटल. बघा ज्याच्याकडे शंभर शेअर होते त्याच्याकडे झाले एक लाख शेअर्स फ्रीमध्ये. सगळे शेअर भरले पैसे फक्त शंभर शेअरचे, नव्याण्णव हजार नऊशे शेअर्स फ्रीमध्ये मिळाले. येते लक्षामध्ये तुमच्या मित्रांनो. तर ही पॉवर आहे डिव्हिडंड, बोनस, शेअरचे रेटचे वाढतात फायदे, हे खूप साऱ्या गोष्टी असतात शेअर मार्केटमध्ये मित्रांनो. आपल्या मराठी माणसांना वाटतं शेअर मार्केटमध्ये जुगार. मित्रांनो जगातली मोठमोठ्या लोकांचा सगळा पैसा इक्विटीमध्ये, शेअर्समध्ये, हे लक्षात घ्या. थोडंसं स्वतःला चेंज करा, थोडंसं आपल्या लाईफमध्ये मित्रांनो आपल्याही बदल झाले पाहिजेत आपल्या लोकांचे. आता बघा आता एक लाख शेअर म्हणजे एक लाख दोन हजार शेअर गुणिले आता एक हजार वीस मला वाटतं काहीतरी प्राइस आहे. आजची प्राइस मला वाटतं एक हजार वीस आहे. आज आपण व्हिडिओ पाहतोय, आजची प्राइस मला वाटतं एक हजार एकोणीस वीस ला काय आसपास इन्फोसिस क्लोज झालाय. म्हणजे जवळपास अकरा कोटी रुपये, दहा ते अकरा कोटी रुपये झाले नऊ लाखाचे, नऊ हजाराचे मित्रांनो. येते लक्षामध्ये तुमच्या. तर असे चांगल्या चांगल्या कंपन्या मित्रांनो आपल्याला पोर्टफोलिओमध्ये आपल्या असल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला एक एक्झाम्पलद्वारे आपण पाहिलं तर बोनस देणाऱ्या कंपन्या इन्फोसिस, विप्रो, बऱ्याच कंपन्या आहेत. तर मित्रांनो बोनस देतात आणि असं आपण रेग्युलरली ग्रोथच्या चांगल्या कंपन्या मिळते, ग्रोथवाल्या कंपन्या चांगला बोनस मित्रांनो ह्या देत असतात. लक्षामध्ये.